नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर संध्या साठे जोशी यांनी लिहिलेली एक कथा सादर करणार आहे. कथेचं शीर्षक आहे वाढदिवस. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन कॉमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही दिलेले लाईक्स, तुमच्या कॉमेंट्स आणि तुम्ही केलेलं शेअरिंग या सगळ्याची मी खूप वाट बघत असते, कारण का ते एक प्रकारे मला त्याच्यातून खूप ऊर्जा मिळते. ज्या वेळेला मी ठरवते की आता माहीत नाही आता लोकांना आवडेल की नाही, किती दिवस आपण करायचं, बंद करूया का, त्याच वेळेला मला कुठून तरी प्रेक्षकांचा इतका सुंदर प्रतिसाद येतो की असं वाटतं नाही आपण करत राहावं हे, जोपर्यंत आपल्याला जमतंय तवर करत राहावं. तर आत्तापर्यंत सबस्क्रायबर्स पण आमचे ह्या गेल्या तीन वर्षात ब झालेले आहेत, पण तरीही अजून जास्ती सबस्क्रायबर्सची आवश्यकता आहे. तर तुमचं काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचं आत्तापर्यंत खूप सहकार्य मला लाभलेलं आहे आणि अशाच सहकार्याची पुढे पण अपेक्षा आहे. तर ऐकूया आपण आजची कथा. लेखिका आहेत संध्या साठे जोशी आणि कथेचं शीर्षक आहे वाढदिवस. राहशील ना एकटी? सतराव्यांदा की अठराव्यांदा नवऱ्याने विचारलं. राहीन की. यापूर्वी नाही का किती वेळा राहिले? नाही ते आहे माहिती आहे, पण आज पाऊस खूप पडतोय, लाईट पण गेली बघ, नाहीतर मी रद्द करतो माझं जाणं. नको रे, जा तू, मी राहीन एकटी. आणि अंगणात विहीर आहे ना, कोणी आलं तर तो भुंकेलच. तू अजिबात काळजी करू नको. तिने इतकं बजावल्यावर शेवटी तो घराबाहेर पडला. तिन्ही सांजा झाल्याच होत्या. तिने देवासमोर दिवा लावला. घराची सगळी दारं नीट बंद करून घेतली. आज नवरा जेवायला नसल्यामुळे स्वयंपाकाला दांडी मारायचं तिने आधीच ठरवलं होतं. काय बरं खावं आपण, धिरडं की थालीपीठ? शेवटी दूधगुळ पोहेच तिने फायनल केले. गूळ दुधात विरघळायला टाकला, पोहे भिजवून ठेवले. आता काय, आयत्या वेळी एकत्र कालवलं की झालं.
लाईट गेलेले असल्याने घरात एक दोन ठिकाणी तिने कंदील लावून ठेवले. आणखी एक कंदील पडवीतल्या झोपाळ्यावर ठेवून ती लायब्ररीतून आणलेलं पुस्तक वाचत तिथेच बसली. गावाच्या टोकाला त्यांचं हे एकच घर, पण सवयीनी एकटेपणा जाणवायचा नाही. अगदीच नाही म्हणायला बिरबलाच्या गोष्टीतल्या कंदिला इतपत आधाराला समोरच्या डोंगरावर एक घर होतं. जोरात हाक मारली तर ऐकू जाईल इतक्या अंतरावर. बराच वेळ झाला, लाईट यायचं काहीच चिन्ह नव्हतं. पावसाचा जोर मात्र वाढत होता. पोहे खाऊन घ्यावे आणि झोपायला जाण्यापूर्वी एकदा गाय वासराला खायला घालावं म्हणून कंदील घेऊन ती गोठ्यात गेली. गाय वासराला खायला घातलं. गायीनी मोठ्या मोठ्या डोळ्यांनी तिच्याकडे बघितलं. तिचा हात चाटला. आपण कुठे एकटे आहोत, ही आहे की आपल्या सोबतीला. तिने परत एकदा स्वतःला बजावलं. झोपायला जाण्यापूर्वी तिने अगदी सहज म्हणून समोरच्या डोंगरातल्या घराकडे बघितलं. एव्हाना तिथेही सगळं चिडीचूप झालेलं असायला हवं होतं, पण नाही, तिथे तर माणसांची चाहूल दिसत होती. ती बघतीये बघतीये तेवढ्यात दोन गाड्याही तिथे आलेल्या दिसल्या. ओटीवर आठ दहा माणसं तरी वावरताना दिसत होती. मध्येच दबक्या स्वरात कोणीतरी रडतंय असा तिला भास झाला. तेवढ्यात व्हरांड्यातल्या विहिरीने पण सूर लावला. काही अघटित तर घडलं नसेल ना? असेल तर कोणाच्या बाबतीत? समोरचं घर गावात कृष्णी आजीचं घर म्हणून ओळखलं जायचं. कृष्णी आजी सुईण होती, पण बाळ बाळंतिणीला मालिश करायचं काम पण करायची. गावातल्या सगळ्या घरातून कृष्णी आजीचा मुक्त वावर असायचा. हिची दोन्ही मुलं हॉस्पिटलमध्ये जन्माला आली, पण पुढे आंघोळी घालणं, शेक शेगडी सगळं कृष्णी आजीनी केलं. आत्ता कोणाकडे बाळंतीण अडली म्हणून कृष्णी आजीला बोलवायला तर कोणी आलं नसेल. पण हल्ली ती थकली होती. सुईणीचं काम करणं तिने बंद केलं होतं. शिवाय गावात हॉस्पिटल झालं असताना तिकडे जायचं सोडून हिच्याकडे कोण येईल? कृष्णी आजीलाच तर काही झालं नसेल ना? दोन दिवसात अंगणात वावरताना दिसली नव्हती. दोन दोन गाड्यातून माणसं आली आहेत म्हणजे नक्कीच कृष्णी आजी गेली असणार. जसा जसा ती विचार करत होती तस तशी तिची खात्रीच पटली की कृष्णी आजी गेली. संध्याकाळी मारे शूरपणे ती नवऱ्याला मी एकटी राहीन असं म्हणाली खरी, पण आता मात्र तिला खूप भीती वाटू लागली.
कृष्णी आजी गेली असेल तर आपण अंत्यदर्शनाला गेलं पाहिजे. नवरा असता तर गेलोच असतो आपण, पण आत्ता एकटीने शक्य नाही. जरी ते घर दिसताना समोर दिसलं तरी तिथे जायला एक किलोमीटरचा वळसा होता. खूप अस्वस्थपणा आला तिला. पावसामुळे समोरचं अगदीच अंधुक दिसत होतं, पण माणसं इकडे तिकडे वावरताना कळत होती. पुन्हा एकदा रडण्याचा आवाज कानावर आल्यासारखा वाटला. तो आवाज आल्यावर पुन्हा वीरने सूर लावला. कोणी गेलं की कुत्र्यांना तो आत्मा दिसतो म्हणे, म्हणून ते असे विव्हळल्यासारखे ओरडतात. कुठेतरी वाचलेलं नेमकं आत्ताच तिला आठवलं आणि आणखीनच भीती वाटू लागली. घरात येऊन अंथरुणावर पडली खरी, पण झोप काही लागेना. रामरक्षा म्हणायचा प्रयत्न केला तर ती सारखी खंडित होऊ लागली, पूर्णच होईना. तेव्हा तोही नाद सोडला. मध्येच डोळ्यावर झापड यायची, पण कृष्णी आजीची विविध रूपं सारखी डोळ्यासमोर येऊन झापड उडायची. एकदा तर ती घरात वावरते, डिलिव्हरीनंतर आपल्याला तेलमालिश करायची तसं करते, असा भासही झाला. आता समोरून भजनाचे अस्पष्ट असे आवाज येऊ लागले. नक्कीच प्रेत जागवतायत. एरवी दूरवरून येणारे भजनाचे सूर किती गोड वाटतात कानाला, पण आता मात्र ते सूर तिची भीती वाढवत होते. कधी कोण जाणे, पण तिला झोप लागली. जाग आली ती दारावर मारलेल्या थापांमुळे. ती दचकून उठली. उशाजवळचं घड्याळ बघितलं तर सहा वाजले होते. बाहेर अंधुकसं दिसायला लागलं होतं. पण एवढ्या सकाळी कोण आलं असेल? डोळ्यावर झोप घेऊनच तिने दरवाजा उघडला. दारात साक्षात कृष्णी आजी उभी. गुलाबी रंगाची नवी साडी, नाकात नथ आणि डोक्यात शेवंतीची वेणी. खूप कथांमधून तिने वाचलं होतं, पिक्चरमधून बघितलं होतं की मेलेल्या व्यक्तीचा जिच्यावर खूप जीव असतो अशा व्यक्तीला ती शेवटचं सदेह भेटायला येते. पण पिक्चरमध्ये बघायला किंवा कथेत वाचायला ठीक आहे, पण प्रत्यक्ष स्वतःच्या बाबतीत एक किंकाळी फोडून ती बेशुद्ध झाली. बापरे! आणि मग जेव्हा जाग आली तेव्हा ती तिथेच दारात पडलेली होती आणि कृष्णी आजी तिच्या तोंडावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत होती. भूत भूत, धावा, वाचवा अशी एक जोरदार किंकाळी मारण्यासाठी तिने तोंड उघडलं. ये बाय, उठ, जाबाडलीस वाटतं. मला बघून वरडाया काय झालं? रातीची झोप झाली नाही काय? आणि एकटीच हाय काय घरात? बाळक्या कुठं गेला? कृष्णी आजी एका पाठोपाठ एक प्रश्न विचारत होती.
तू तू जिवंत आहेस कृष्णी आजी? म्हणजे काय, मला काय धाड भरली या? हा, मग रात्री त्या गाड्या आल्या तुमच्या दारात, भजनाचे आवाज पण ऐकू येत होते, कोणतरी रडत पण होतं. मला वाटलं. कृष्णी आजी हसायला लागली. <laughs> अगो बाय, काय सांगू, आमच्या पोरांची कायच्या बायच तरा. कोणास ठाऊक मी कधी जन्मले ती. पण पोरा म्हणाली, आये तू पंच्याहत्तर वर्षाची झालीस, तुझा बर्थडे करणार. थोरला लोक आला, थोरली लेक आली, त्यांची पोरा बाला, इथल्या पोरांचं भजनी मंडळ, काय विचारू नको. पोरांनी अचानक ठरवली म्हणून रात्रीचा उशीर झाला यायला. मोठा केक पण आणली नव्हता. <laughs> कृष्णी आजी आनंदाने खुदू खुदू हसत होती. पण मग रडत कोण होतं? ही शहरातली नातवंडा, त्यांना सवय नाही ना लाईटी जायची, मग लागली रडाया. <laughs> आता तिला बी हसू यायला लागलं. तरी तेवढ्यातल्या तेवढ्यात तिने कृष्णी आजीच्या पायाकडे बघून घेतलं. सरळच दिसत होते. पण मग इतक्या सकाळी इकडे काय करतेस तू? हे नक्की भूत नाही ना ही खात्री करून घेण्यासाठी तिने विचारलं. हा, तीच गो नातवंडा. आता उठली ना की कोणाला चाय कॉप्या ता काय बोरमिटा का काय ता लागल. आमच्यासारखी कोरी चाय थोडीच पितात ती. दूध काढ गायचा, मला घोटभर चाय करून दे आणि या तांब्यात मला वायच दूध दे. मी नाश्ता करशील ना तेव्हा तेव्हा हा केक खा. खांबाशी ठेवलेला डबा दाखवत कृष्णी आजी म्हणाली. गोठ्यात जाऊन तिने दूध काढलं, चहा करून स्वतः घेतला, कृष्णी आजीला दिला. कृष्णी आजीला चांगलं तांब्या भरून दूध दिलं. कृष्णी आजी गेली. पाठमोऱ्या कृष्णी आजीकडे बघत ती स्वतःला बजावत होती. भय कथा वाचणं जरा कमीच करायला हवंय, उगाच काहीतरी डोकं आचाट विचार करत राहतं. नाश्त्यासाठी पोहे करावे की शिरा? रात्रभर तसं जागरण झालंच होतं. रात्री जागरण झालं की शुगर लेवल कमी होते, म्हणून सकाळी उठल्यावर काहीतरी गोड खावं असं तिने कुठेतरी वाचलं होतं. अनायासे कृष्णी आजीने आणलेला केक होता. डबा उघडून एक तुकडा तोंडात टाकणार तेवढ्यात नवरा आला. ठीक आहेस ना, झोप लागली ना नीट? तो विचारत होता. तिकडे दुर्लक्ष करून ती हसत हसत त्याला सांगायला लागली. <laughs> काय गंमत झाली माहितीये का? गंमत राहू दे, मला पटकन चहा करून दे, आपल्याला लगेच समोर जायला हवंय. समोरची कृष्णी आजी रात्री गेली. काल तिची सगळी पोरं जमली होती. रात्री बारा वाजता तिचा वाढदिवस साजरा करणार होते, पण त्याआधीच गेली ती.
आत्ता सकाळी नेतील तिला, आवर लवकर, आपल्याला जायला हवं. नवरा तिला घाई करत होता. ती मात्र काहीच कळत नसल्यासारखं हातातल्या केकच्या तुकड्याकडे बघत होती. धन्यवाद.